निफाड तालुक्यातील लासलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विंचूरमध्ये गुन्हेगारी दहशतीचा कळस. पोलीस चौकीच्या अवघ्या काही पावलांवरच गुटखा माफियांची खुलेआम दहशत. नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रात गुटखा किंग म्हणून कुख्यात असलेल्या निलेश बोथरासह त्याची पत्नी व सचिन जेवघाले या गुन्हेगारांची मस्ती समोर आली आहे. जेलवारी करून गुन्हे दाखल असूनही जामिनावर मोकाट फिरणाऱ्या या गुटखा माफियाकडून एका सर्वसामान्य सलून चालकावर थेट जीवघेणा हल्ला करण्यात आल्याचा गंभीर आरोप आहे. विंचूरमधील सलूनमध्ये घुसून एका नाव्ही समाजातील तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. इतकंच नाही तर खबरीगिरी करतोस असा आरोप करत जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या. हल्ल्यावेळी स्वतः निलेश बोथरा घटनास्थळी उपस्थित होता. सचिन जेवघाले मारहाण करत असताना निलेश बोथरा यांनी पीडिताचे हात पकडून ठेवले आणि साथीदाराने अमानुष मारहाण केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलाय. हा सगळा प्रकार कुठे घडतोय तर जिल्हा परिषद शाळेच्या आणि पोलीस चौकीच्या अगदी जवळ. गुटखा, चरस, नशेच्या वस्तूंची सर्रास विक्री आणि विरोध केला तर थेट मारहाण. हा कायदा आहे की माफियांचे राज्य, असा सवाल आता सामान्य नागरिक विचारत आहेत. या दहशतीविरोधात अखेर पीडिताने थेट रस्त्यावर उतरत आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनीच न्यायासाठी विंचूर पोलीस चौकी शेजारी उपोषण करण्यात आलं. पोलीस प्रशासनाने कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले असले तरी खरा प्रश्न अजूनही कायम आहे. गुन्हेगारांवर खरंच कठोर कारवाई होणार का, की पुन्हा एकदा माफियांची दहशत सामान्यांच्या जीवावर बळावत राहणार? नाशिक जिल्ह्याचं लक्ष आता प्रशासन आणि पोलिसांच्या पुढील भूमिकेकडे लागलं आहे. Gorakh Sonawane, bureau report, Niphad.
तो हा मस्त मोकळा हिंडतो, त्याला कोणी दाखवत नाही, त्याचा जीव घेऊन पण मग उद्या त्याला परत धोकादायक आहे त्याच्यासाठी.
सर त्याच्यामुळे तो बसला सर, दुसरं काही नाही.
मग उद्या त्याला परत कोणी कुठं नसलं म्हणजे उद्या त्याचा जीव घेईल, त्याला काही कमी जास्त झालं तर काय करणार आहे?
हो तुम्ही म्हणले ना सर, मी पण आता तुम्ही म्हणले ना सर, तो काय विषय नाही, पण त्याच्यावर अन्याय झाला सर.
हा नाही नाही उद्या त्याला कमी जास्त झालं तर कोण भरून देणार आहे का?
मोठा माझा लहान भाऊ, मी मोठा आहे सर. मग मी
मग त्या तो माझ्या समोर तर आलाच नाही अजून, तो फक्त दिसू द्या मला.
त्याला सर असं पकडलं ना असं मारेल,
हा चला, दुसरं कोणी आलं मी मान्य करते, तो पोरगा कोणाला शिवी देणार पोरगा नाही, त्याच्यावर बळच कोणाकडे जा तुम्ही अख्ख्या गावाला विचारा, त्याला जर कोणी बोललं का तो शिवी देईल,
सगळं गाव सांगेल
पण आपल्याकडे ऐकून घ्या, आपल्याकडे गुन्हा दाखल आहे, आपल्याकडे गुन्हा दाखल आहे, आपण आरोपीवर अं, काय हे कारवाई पण केलेली आहे ना,
मग ठीक आहे ना, त्याचा बिना कारण त्याला मारायचा अधिकार देईल नाही ना. पण काय कारवाई केली मला
सर. त्याला म्हणे
चॅप्टर केस गेले.
दाखवा, त्याच्याबरोबर किती
चला
ऐका
कारवाई केली.
तुम्ही
हा
ना सर, त्याला ऐका ना सर,
चला ना पोलीस स्टेशनला
मग चला ना,
त्याला बारा वाजता नेला सर.
दाखवतो तुम्हाला, चला
ऐका ना सर,
त्याला राहू दे इथं, मी येते ना, मला दाखवा ना किती कारवाई त्यांनी बघितलं, त्याची मागणी काय, त्याच्या माग बोलणार कोण नाही म्हणून तर त्याच्या मागं जर कोणी खंबीरपणे असते ना तेव्हाच कारवाई झाली असते.
लगेच दाखवतो. नाही ना, तो येऊ द्या ना, त्याची मागणी पोलीस आपण कायदेशीर कारवाई केलेली आहे, कायद्यामध्ये जे आहे ना त्याप्रमाणे आपण कारवाई केलेली आहे.
मग कारवाई केली नाही, नाही मला चालायचा प्रश्नच नाहीये.
तुम्ही चाला आणि ऐका ना, तुम्ही चाला, त्या तुम्ही चाला आणि त्याला घ्या.
जर कैदी रात्रभर मस्त मोकळे हिंडतोय, त्याला पुन्हा दाखवतोय, तो दवाखान्यात आहे तरी सुद्धा
तो परत दुसऱ्या दिवशी त्याला म्हणे काय करायचं कर म्हणे.
आपण प्रतिबंधक कारवाई केलेली आहे त्याच्यावर.
घरच्यांना दाखवतोय, ही कोणती पद्धत?
हो सर, मला मान्य आहे.
आणि जवळ आहे, जर एवढं महाराष्ट्राच्या जवळ कोणी नाही म्हणजे विचार करा, तो मरून पडल ना तिथं.
आणि मी गेलो तिथं म्हणे त्याला मेडिसिनला नेलं म्हणे. सकाळी मी गेलो ना बघायला, मेडिसिनला नेलं म्हणे. तिथं पाहत होतो तिथं काय, आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या दुकानात बसेल सर.
हा एवढं काही पोलीस स्टेशन जवळ असून तर त्याला मारताय तरी मग काय करीत होते पोलीस? हा, ते ठीक आहे, पण त्याची हिंमत बघा ना तुम्ही, पोलीस स्टेशन जवळ असून तो मारतोय.
प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आपण, जी कायद्यामध्ये आहे ते.
हा, म्हणजे तो किती गुंड असेल.
आपण कायद्याप्रमाणे कारवाई केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावर.
कसली कारवाई? मला तो तर भेटू द्या ना. कारवाई तो लई गुंड आहे, बघू द्या कोणता गुंड आहे.